उभे राहून लघवी केल्यानंतर लघवी पिशवीमध्ये शिल्लक राहते का आणि बसून केल्यानंतर राहत नाही का, असा काहीही फरक नाही. उभे राहून जरी लघवी केली तरी पाच एम एल ते पन्नास एम एल एक नॉर्मली लघवी शिल्लक राहत असते. परंतु काही व्यक्तींच्या मध्ये जर काही त्रास असेल, काही लघवीच्या नळीला त्रास असेल, युरेथ्रल ज्याला आपण स्ट्रिक्चर म्हणतो, स्टेनोसिस म्हणतो, किंवा काही इन्फेक्शन असेल, किंवा वयस्कर माणसामध्ये प्रोस्टेटची ग्रंथी जर वाढलेली असेल, तर त्यावेळेला काय होतं की लघवी केल्यानंतर सुद्धा पाठीमागं शंभर एम एल, दीडशे एम एल, दोन दोनशे एम एल पर्यंत लघवी शिल्लक राहत असते. ही लघवी शिल्लक राहणं या आजारांशी संबंधित आहे, या पद्धतीशी संबंधित नाही की तुम्ही उभे राहून लघवी करता की बसून लघवी करता. म्हणून आजार कोणता आहे हे शोधलं पाहिजे. जर लघवी मागे राहत असेल तर इन्फेक्शन वाढण्याची भीती असते. ब्लॅडरमध्ये, लघवीच्या पिशवीमध्ये ते इन्फेक्शन वाढेलच, परंतु वर किडनीकडे पण इन्फेक्शन सगळं जाऊ शकतं आणि हे इन्फेक्शन गेलं तर किडनी खराब होऊ शकतं.